आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
नमस्कार. बदलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या इसमावर थेट गोळीबार करण्यात आला आहे आणि विशेष म्हणजे हा प्रकार थेट आमदारांच्या निवासस्थानासमोरील रस्त्यावर घडला आहे. घटना बदलापूर गावातील आहे, जिथे आमदार किसन कथोरे यांच्या घराच्या समोर रस्त्यावर आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास चार इसमांनी मिळून एका इसमावर गोळीबार केला. जखमी झालेल्याचे नाव अल्ताफ शेख, जो स्वतः गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर 2 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा गुन्हा जेव्हा घडला, जेव्हा अल्ताफ शेख बदलापूर गावाकडून बोराडपाड्याकडे जात होता, त्यावेळी चार अज्ञात इसमांनी अचानक हल्ला करत त्याच्यावर गोळ्या झाडल्या. जखमी अवस्थेत अल्ताफ शेखला बदलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान घटनेनंतर बदलापूर पश्चिम पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली असून या प्रकरणात एक आरोपी अटकेत आहे. या अटकेत घेतलेल्या व्यक्तीवर सुद्धा 3 गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे.
बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशनमध्येची ही घटना आहे. दुपारी 3:30 वाजताचा हा प्रकार आहे. त्यामध्ये यातील जे फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात 3 ते 4 इसमांनी फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून जखमीला हॉस्पिटलला पाठवलं. एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या मागचा नक्की काय उद्देश होता, मोटिव्ह काय होतं आणि इतर काय आरोपी आहेत याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती काही तासांमध्येच आम्ही देऊ. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही 2 गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही 3 गुन्हे असल्याचे निष्पन्न होत आहे.
या घटनेमुळे बदलापुरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. आता पाहावं लागेल की पोलिसांच्या तपासातून या प्रकरणात अजून कोणते धक्कादायक खुलासे होतात.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.